श्रीरामपूर शहरात औद्योगिक वसाहत संस्थेच्या विरोधात बेमुदत धरणे आंदोलन सुरू. श्रीरामपूर शहरातील औद्योगिक वसाहत संस्थेच्या विरोधात तब्बल चौदा वर्षाचा वनवास भोगत असलेले आंदोलनकर्ते यांनी तीव्र संताप संस्थेच्या कारभारावर सोडले आहे. यामध्ये दोन हजार चौदा मध्ये देखील योग्य तो न्याय देऊन देखील बेमुदत धरणे आंदोलन करणाऱ्यांना न्याय मिळालाच नाही. यात मात्र सहपरिवार या आंदोलनात सहभागी झाले आहेत. यामध्ये संस्थेच्या अनेक प्रकारचा गैरप्रकार असून या सभासदांना सभासदत्व मिळालेले नाही. हा खरा ठपका आहे. हा ठपका नसून सत्य परिस्थिती आहे आणि त्यासाठी न्याय कोणाकडे मागायचा, न्याय मिळेल तरी कधी, किती दिवस या ठिकाणी खर्च करावे लागणार आहेत, आर्थिक लढाई देखील करावी लागणार आहेत. यांना सर्वसामान्य व्यक्तींना वाली कोण, एक ना अनेक प्रश्न या ठिकाणी ज्वलंत आहेत. यामध्ये लोकशाही आता तरी दिसते का? हायकोर्टाचा अवमान का होतो आहे? मग महाराष्ट्रामधील म्हणीप्रमाणे आंधळा दळत आहे आणि कुत्र पीठ खात आहे, अशी स्थिती या संस्थेच्या परिस्थितीमध्ये झाली की काय, असं देखील ॲडव्होकेट परदेशी व त्यांचे सहकारी संतोष तांदळे, देवीदास चव्हाण, किशोर चिमाजी खेंगट, गुरुलिंग सुपेकर, अनिल कारभार यांनी आपल्या सहपरिवारात येऊन बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. बघूया या बेमुदत धरणे आंदोलनामधून किती दिवसामध्ये यश या सभासदांना मिळत आहे, याकडे मात्र श्रीरामपूर शहराचे लक्ष लागून आहेत. C N I Maharashtra news साठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
म्हणजे झाली आहे का हे जे आहे अं, धरणे आंदोलन, याला दोन हजार चौदा पासून त्याच्या अगोदर पासून या ठिकाणी अं, तुमचे सहकारी अं, खरोखर लढा देत आहेत आणि आज या ठिकाणी धरणे आंदोलनाला सुरुवात झाली.
निश्चितपणे.
काय नेमकी अं, घटनाक्रम झालेला आहे, काय अं, या ठिकाणी संविधानाची पायमल्ली झालेली आहे, आपण विधी तज्ञ जेणेकरून समाजापर्यंत आपण सत्य मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत.
यामध्ये पार्श्वभूमी अशी आहे की श्रीरामपूर औद्योगिक वसाहतमध्ये जो गैरकारभार चालतो किंवा प्लॉट हस्तांतर करण्यासंदर्भात जी अनियमितता आहे, त्या अनुषंगाने या अर्जदारांनी आणि आंदोलकांनी सहकार खात्याकडे म्हणजेच सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्याकडे या संस्थेचे सभासद होण्याकरता मागणी केली होती. ती मागणी दोन हजार चौदा साली मान्य झाली. त्यानुसार त्यांच्या आदेशानुसार संस्थेकडे आम्ही सभासदी देखील भरलेली आहे.
सदर आदेशाच्या विरुद्ध संस्थेने उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर या ठिकाणी रीट दाखल केली. रीट दाखल केल्यानंतर जवळपास चार ते पाच वर्ष त्या रीटमध्ये वेळ काढूपणा केला. शेवटी रीट त्यांची डिसमिस झाली आणि हो हा जो आदेश होता सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांनी दिलेला आदेश, त्याप्रमाणे आम्हाला सभासद करून घ्यावं असा आदेश दिलेला असताना, अशी निर्देश दिलेला असताना देखील सदर संस्थेने आजपर्यंत अर्जदार ज्यांनी ज्यांनी सभासदत्व मागितलं, ज्यांनी जे सभासद भरली त्यांना सभासदत्व दिलेलं नाही. त्या दरम्यान इतर लोकांना सभासद करून घेतलं, इतर लोकांच्या नावावर प्लॉट हस्तांतर केली, ही कायदेशीर पा पायमल्ली झाली. आणि हा जो लढा आहे हा सनदशीर मार्गाने लढा आहे, संस्थेच्या गैरकारभारावर प्रकाश टाकणारी गोष्ट आहे आणि कायदेशीर लढाई.
याच्यात दोषी नेमके कोण तुमच्या हिशोबाने? कारण हा शेवटी कायद्यात अभ्यासक आहोत आपण, आपल्याला चूक आणि बरोबर दोन्ही बाजू आपल्याला समजता येईल.
या संस्थेचे जे संचालक मंडळ आहे त्यावेळेस सर आताच यांनी प्रत्येक मागणी अर्जदाराची असेल या आंदोलकाच्या प्रत्येक मागणी धुडकावून लावली, ती यामध्ये गंभीरपणे दोषी आहेत असं मला वाटतं.
पुढचं पाऊल काय असणार?
आता या ठिकाणी आम्ही कायदेशीर लढाई तर लढतोच, या आंदोलनाला सुरू केलेलंच आहे. याच्या अगोदर वेळोवेळी निवेदनं दिले, वेळोवेळी तक्रारी अर्ज दिले, तरी देखील सहकारी संस्थेचे जे संचालक आहेत ते आम्हाला सभासद देण्यास तयार नाहीत. यांच्या विरुद्ध आम्ही कंटेम्प्ट प्रोसिडिंग दाखल करणार आहोत. आणखी कायदेशीर लढाई पुढे तीव्रपणे आम्ही पुढे रेटणार आहोत.
कायद्यावरती विश्वास आहे का?
निश्चितपणे कायद्यावर विश्वास आहे म्हणून तर सनदशीर मार्गाने आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आंदोलक जे काही सनदशीर मार्गाने आंदोलन करा यांचा कायद्यावर विश्वास नाही, याच्या अगोदरच कायदा हातात घेतला असता.
आहे की कशासाठी या ठिकाणी आज पुकारलेला आहे? काय नेमकी समस्या होत्या तुमची, कोणती समस्या आहे ती सुटली नाही, त्याच्या कारणास्तव तुम्ही आज या ठिकाणी धरणे आंदोलन चार पाच कुटुंबाने या ठिकाणी परिवारासह करण्याचे ठरवले. काय अं, तुमची रणनीती पण काय असणार आहे? कुठं तुमची माशी शेकली की तिथं तुम्हाला या ठिकाणी न्याय मिळत नाही?
श्रीरामपूर तालुक्यात शहरामध्येच आहे, शहरालगतच श्रीरामपूर औद्योगिक वसाहत सहकारी संस्था आहे. महाराष्ट्र शासनाने ग्रामीण भागातील तरुण उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी श्रीरामपूर औद्योगिक वसाहत ही तेवीस एकर चौदा गुंठे जागा उद्योगासाठी श्रीरामपूर औद्योगिक सहकारी संस्था स्थापन करून त्या संस्थेच्या ताब्यात देण्यात आली. ते जर ग्रामीण भागातली उद्योजकांना जर ही जागा उपलब्ध करून देण्यासाठी जर महाराष्ट्र शासनाने प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी आम्ही त्यांना जागेची मागणी केली, आम्हाला उद्योगासाठी जागा पाहिजे, तर त्यांनी आम्हाला नकार दिला. त्यानंतर आम्ही सहाय्यक निबंधक श्रीरामपूर यांच्याकडे अपील केलं. अपिलात आम्हाला दिनांक चार तीन दोन हजार चौदा रोजी तत्कालीन सहाय्यक निबंधक माननीय जितेंद्र शेळके साहेब यांनी आम्हाला काय सहकार कायदा कलम तेवीस दोन अन्वये स- सहकारी संस्थेचे सभासद करून घेण्यासाठी आदेश पारित केलेले आहेत. परंतु त्यानंतर संस्थेने आमचा कुठल्याही प्रकारचा आमच्या त्या आदेशाचा किंवा अ, सहाय्यक निबंधकाच्या आदेशाचा विचार न करता थेट मुंबई हायकोर्टाचे अ, छत्रपती संभाजीनगर अ, विद- खंडपीठामध्ये त्यांनी रिट पिटिशन बहात्तर बत्तीस चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार चौदा हे दाखल केले. ते दाखल करूनही त्यात सात वर्षे निघून गेले. त्यानंतर पंधरा तीन दोन हजार बावीस रोजी माननीय आदरणीय नामदार खंडपीठ हायकोर्ट यांनी यांनी अं, श्रीरामपूर औद्योगिक वसाहत सहकारी संस्थेने जे रिट पिटिशन दाखल केले होते ते फेटाळण्यात आले. ते फेटाळण्यात आल्यामुळं न्याय आमच्या बाजूने, अर्थातच न्याय आमच्या बाजूने मिळालेला आहे. त्याला साडेतीन वर्ष होऊन गेले, तरी पण आजपर्यंत आमचं सभासदत्व मंजूर झालेलं नाही. तरी ते सभासदत्व मंजूर व्हावं आणि आमच्यावर अन्याय होऊ नये यासाठी आज आम्ही श्रीरामपूरच्या औद्योगिक वसाहतीच्या कार्यालयाच्या आवारामध्ये रिकाम्या जागेमध्ये धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन परिवारासह करत आहोत. त्यासाठी आंदोलनाला बसलेले आमचे अनिल कारभार, किशोर खेंगट आणि गुरुलिंग सुपेकर हे पूर्ण आपले परिवारासह हे बेमुदत आंदोलन चालू हो- झालेलं आहे. जोपर्यंत आमचं सभासदत्व मंजूर होऊन आम्हाला अं, त्यांच्या यादीत नाव नोंदलं जात नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे अविरत चालू राहणार आहे. आणि जर यांनी नाही केलं तर आम्ही हे उठणार नाही इथून, ही आम्ही जागा सोडणार नाही. आम्ही इथून आमचा उद्योग उद्या आज बसलोय आम्ही, हे ज्या जास्त दिवस लावले तर आम्ही आमचे उद्योग इथे सुरू करणार. यांनी जास्त जर वेळ लावला आम्ही खायचं प्यायचं काय, आम्ही जायचं कुठं, आम्ही आमचं कामधंदा इथं सुरू करणार. काय संस्थेचं नियमाप्रमाणे, काय शासनाचं नियमाप्रमाणे भाडं असेल ते आम्ही भरायला तयार आहे. आणि याआधी सगळे कागदपत्रांची पूर्तता करून आम्ही मागणी केलेली आहे, त्यामुळं आम्हाला आदेश मिळालेले आहेत. तरी आमची मागणी मान्य करून लवकरात लवकर आम्हाला सभासदत्व द्यावं, अन्यथा हे आंदोलन असंच सुरू राहणार.